Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला व चाळीसगाव रेल्वे स्टेशन प्रवासी समिती प्रमुख किरण आढाव यांनी नवीन कार्यकारिणी स्थापन करून या शाखेचे फलक अनावरण जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख अतिथी सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, जिल्हा प्रमुख हर्षल माने पाटील, करण पवार, युवासेना जिल्हा प्रमुख निलेश चौधरी, गोपाल दायमा, महेंद्र पाटील, उन्मेष पाटील, रमेश आबा चव्हाण, नाना कुमावत, भीमराव खलाने, दिलीप घोरपडे, सुनील गायकवाड, सुभाष बजाज, महेंद्र जयस्वाल, चेतन आढाव, राजू शिंदे, शैलेश सातपुते, सचिन चौधरी यांच्यासह रेल्वे प्रवासी समिती सर्व सदस्य व मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.